नमस्कार मंडळी, 31साठी आम्ही बनवली पोपटी पार्टी आणि तेही निसर्गरम्य वातावरणात असलेल्या माझ्या आत्याच्या घरी. ही पत्र्याच्या डब्यामध्ये पोपटी लावते, पुढे मडक्यामध्ये सुद्धा पोपटी लावली आहे आणि सविस्तर अशी पोपटीची कृती तुम्हाला पाहावयास मिळणार आहे. आता इथे माझी ताई दुधी हलवा बनवते. तिखट चमचमीत खाल्ल्यानंतर काहीतरी स्वीट डिश हवी आहे म्हणून ताई बनवते दुधी हलवा. तिला खूप एक्सपिरियन्स आहे स्वीट डिश बनवण्याचा आणि एकदम भन्नाट बनवते स्वीट डिश. आणि इथे सगळी मंडळी बसली आहे, सर्व महिला मंडळ आहे. इथे माझी आई आहे, वहिनी, तसेच ताईची मुलगी, दुसरी ताई आणि इथे सगळे बाळगोपाळ खेळत आहेत. खूप मजा येते त्यांना खेळताना. सर्व एकत्र येतात तेव्हा खूप आनंद घेतात खेळण्याचा. आणि इथे माझ्या आत्यांचा मुलगा म्हणजे माझा दादा चिकन क्लीन करतोय व्यवस्थित. इथे पोपटीसाठी 5 किलो चिकन तसेच 5 किलो शेंगा असं प्रमाण घेतलं होतं. आणि इथे माझी वहिनी ताईला हलवा बनवण्यासाठी मदत करते आहे. आता दादाने चिकनला छान अशी हळद लावून घेतली, थोडंसं मीठ टाकून घेतलं. आणि इथे घरात बघू शकता बाळगोपाळ खेळत आहेत आणि त्यांना खेळण्यासाठी शोपीस हवे आहेत म्हणून दादा शोपीस देतोय त्यांना खेळायला. आणि मी म्हणते शोपीस देऊ नको, ते वाट लावणार. आणि असे सगळे शोपीस घेऊन हे सगळे बाळगोपाळ बसले आहेत, बघू शकता. इथे कृत्विकसुद्धा तुम्हाला दिसत आहे आणि त्रिशा दिदी आणि अद्वीसोबत तो छानपैकी खेळत आहे. आता बाहेरसुद्धा खेळायला आलेत. आणि इथे जे व्हेज खाणारे आहेत त्यांच्यासाठी शेंगा उकडलेल्या आहेत. आणि आता इथे नॉनव्हेज प्रेमींसाठी नॉनव्हेज पोपटी बनते. आता इथे माझा दादा म्हणजे माझा मोठा भाऊ चिकनचे पीस कट करतोय चिकन लॉलीपॉप फ्राय करण्यासाठी. आणि आता इथं पत्र्याच्या डब्यामध्ये त्यांनी शेंगा तसेच अंडी असे लेयर्स लावून घेतलेत. आणि हा मामुर्ड्याचा खूप सारा पाला, मामुर्ड्याच्या पालाने पोपटीला एक नंबर चव येते आणि त्याचा सुवास एवढा जबरदस्त असतो तर पोपटीसुद्धा भन्नाट लागते एकदम. मला मामुर्ड्याच्या त्या वासाने पोपटी खूप खावीशी वाटते. आता इथे चिकनला छान मॅरिनेट करतायत दादा लोकं. आलं लसूण पेस्ट, मसाला तसेच मीठ असं दही असं लावून छानपैकी मॅरिनेट केलं आहे त्या लोकांनी. आणि आता मामुर्ड्याच्या पालावर चिकनचे मोठे मोठे पीससुद्धा लावून घेतले आहेत. पत्र्याच्या डब्यामध्ये का तर मडके आमच्याकडे खूप सारे असतात, पण त्यांचे मित्र वगैरे नेहमी घेऊन जातात आणि मग ते काही परत वापस येतच नाहीत. त्याच्यामुळे आता एकच मडका उरला आहे आणि म्हणून दादा लोकांनी पत्र्याच्या डब्यामध्ये छान अशी पोपटी लावली आहे. पण पत्र्याच्या डब्यामधलीसुद्धा पोपटी एक नंबर लागते. तर आता मामुर्ड्याच्या पालावर चिकनचे पीस लावून घेतले आहेत. परत त्याच्यावर वालाच्या शेंगा आणि थोडी मटरसुद्धा टाकतायत बरं का. मटर पण एकदम गोड लागते आणि जबरदस्त लागते पोपटीमध्ये. मटर, वालाच्या शेंगा तसेच तुरीच्या शेंगा पण काही काही आहेत. आता शेंगांवर ठेवलेत अंडे. अंडे पण भारी लागतात पोपटीमधले. आता इथे आमचा मुन्ना चिकन लॉलीपॉप चुलीवर फ्राय करतोय आणि ह्यांनी जे लॉलीपॉप बनवले होते ते एक नंबर झाले होते, सर्वांना खूप आवडले. आणि चुलीवरले लॉलीपॉप होते त्यामुळे एकदम जबरदस्त झाले होते.
आता इथे दादा लोक पत्र्याच्या डब्याला पूर्ण पोपटी भरली आणि त्याच्यानंतर आता पत्र्याचा डबा सील करून घेतात हातोडीने, म्हणजे निघायला नको झाकण पोपटी भाजताना. आता मडक्यामध्ये सुद्धा तशाच प्रकारे पोपटी लावून घेत आहेत दादा. इथे हा मडका मोठा होता आणि त्याच्यामध्ये गचगचून अशी पोपटी भरली. आता बटाटेसुद्धा टाकलेत ह्या पोपटीमध्ये. बटाटेसुद्धा एकदम जबरदस्त लागतात पोपटीमधले, त्याच्यामुळे मुलींची फरमाईश होती बटाटे जरूर टाका दादा, तर दादांनी बटाटे टाकले. तसेच आता खूप सारा मावड्याचा पाला आणि आता सील बंद करून घेतले मडक्यालासुद्धा. आणि आता इथे थोडीशी लाकडं तसेच काही पुट्टे टाकून पोपटी पेटवली आणि त्याच्यामध्ये एक डब्बा आणि मडका असं भाजून घेत आहेत. एकूण अर्धा तास ही पोपटी भाजण्यासाठी लागला. आत्याच्या घराच्या खालोखाल असलेल्या पाण्याच्या झऱ्यामध्ये, म्हणजेच आम्ही त्याला विरा म्हणतो, त्याच्यामध्ये ही पोपटी आम्ही लावली होती. तर पावसाळ्यामध्ये ह्या डोंगरावरून येणारं पाणी ह्या झऱ्याद्वारे खाली जातं, पण उन्हाळ्यामध्ये ह्या विऱ्यामध्ये काहीच पाणी नसतं. त्याच्यामुळे आम्ही जेव्हा पोपटी लावायची असते तेव्हा या विऱ्यांमध्येच लावत असतो. अशा प्रकारे अर्धा तास झाल्यानंतर पोपटी एकदम भाजून तयार झाली होती आणि पूर्ण व्यवस्थित भाजली गेली होती. आमच्या दादा मंडळींना खूप वर्षाचा पोपटी लावण्याचा एक्सपिरियन्स आहे, त्याच्यामुळे नेहमी पोपटी एकदम भन्नाट बनते आणि आत्तासुद्धा एकदम जबरदस्त अशी अप्रतिम चवीची पोपटी इथे बनली होती. आता सर्वजण पोपटीचा आस्वाद घ्यायला बसलेत. आता आमच्या घरची मंडळी बघू शकता छानपैकी पोपटीचा आस्वाद घेत आहे. तर मंडळी, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा आणि खुश राहा.